महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
पंढरपूर तालुक्यातील शेवळे येथे श्री गायकवाड ज्ञानेश्वर फाऊंडेशन आणि ग्रामपंचायत शेवळे यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर, चष्मे वाटप आणि औषध वाटप संपन्न झाले. उद्घाटन सरपंच सौ सुनीता अनिल गाजरे आणि उपसरपंच रामचंद्र दिगंबर गाजरे यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी interventional cardiologist doctor Anil Pawar sir, neurophysician doctor Rahul Nagne sir, orthopaedic surgeon doctor Rohit Shinde, physician doctor Pravin Babar, dental surgeon doctor Abhilash Dhaytadak, doctor Amit Bhosale, doctor Dheeraj Sule, doctor Swapnil Vyavahare, doctor Vivekanand Ghodke, doctor Aditya Pawar, doctor Parveen Shaikh, doctor Shubham Gajare, doctor Vinay Musale, doctor Sheshraj Bagal, doctor Akash Kale, doctor Ashish Lavate, doctor Yuvraj Kale, doctor Vikas Kolekar, Santosh Gajare, Dasharath Patil, माजी उपसरपंच सोमनाथ पोरे, रमेश काका गाजरे, हनुमंत आसबे, किरण गाजरे, अनिल गाजरे, समाधान गाजरे सर, बाळासाहेब गाजरे, राहुल ताटे, नवनाथ आसबे, सुधाकर शिंदे, चैतन्य गाजरे, शशिकांत नागटिळक, अक्षय कांबळे, दीपक गायकवाड, बालाजी जाधव, दत्ता जगताप, अमर बाबर, विकास गायकवाड, चिदानंद कोळी, विश्वनाथ कोळी, रोहित भोसले आणि असंख्य गावकरी उपस्थित होते. यावेळी मनोगत कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक रमेश गाजरे आणि शिबिराचा उद्देश व आरोग्याविषयी माहिती डॉक्टर सुजित गायकवाड यांनी दिली. शिबिराचे प्रास्ताविक विश्वस्त संग्राम गायकवाड यांनी केले. आभार उपसरपंच रामचंद्र गाजरे तर सूत्रसंचालन अंकुश गाजरे सर यांनी केले. मोफत आरोग्य शिबिराचा असंख्य गावकऱ्यांनी लाभ घेतला.
रॉयल जीपीएस, तुमचा मार्ग, आमची जबाबदारी. जीपीएसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. जीपीएसवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जीपीएसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.